की आपला नवरा जर का चुकत असेल तर त्या चुकणाऱ्या नवऱ्याला तुम्ही दम दिला पाहिजे. बाबासाहेबांचं भाषण आहे हे. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की नवरा दारू पिऊन घरी आला तर त्याला दम देऊन घराबाहेर तुम्ही काढलं पाहिजे आणि त्याने जर मेलेल्याचं मांस घरात आणलं तर ते मी शिजवणार नाही असं सांगितलं पाहिजे. हे जे बाबासाहेबांनी महिलांना त्या ठिकाणी दिलेलं जो संदेश आहे, हा संदेश घेऊन ज्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये महिला गेल्या, मला असं वाटतं की त्या महिलांमधनं अनेक रमाई निर्माण झाल्या आणि या रमाईंनी महाराष्ट्रामधली एक पिढी घडवलेली आहे आणि एक समाजामध्ये एक जो उच्च शिक्षित आणि अतिशय क्रांतिकारक असा आपल्या संपूर्ण विचारांच्या बाबतीमध्ये कमिटमेंट असलेला जो इथला कार्यकर्ता निर्माण केलेला आहे, तो या इथल्या रमाईंनी निर्माण केलेला आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आणि आपल्या प्रत्येकाच्या विचारामध्ये आणि जीवनामध्ये रमाई आहे.